या पदाधिकारी पुढे या सगळे स्थानिक पदाधिकारी या पुढे.
त्याचप्रमाणे मल्हारपेठ ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय पालकमंत्री महोदयांचा सत्कार करण्यात येत आहे. त्याचा मी व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा, महायुतीतील.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठीचा आपला या जिल्हा परिषद मतदारसंघाचा आज मेळावा होतो आहे. सकाळपासून काळगाव कुंभारगाव भागातला, ढेबेवाडी भागातला, सुपणे मंडळातला, मारुलावेली भागातला आणि ह्या मल्हारपेठ भागातला आज मेळावा आहे. एका वेगळ्या राजकीय पार्श्वभूमीवरती येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरं जातो आहे. महायुती देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण देशामध्ये लढवतोय. महाराष्ट्रामध्ये आपले नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा या तिघांच्याही नेतृत्वाखाली राज्यातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आपण लढवतोय. आणि एक उद्दिष्ट आपण ठरवलेलं, एक निर्धार आपण केलेला आहे की अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महाराष्ट्रातनं महायुतीच्या निवडून आल्या पाहिजेत आणि त्या पंचेचाळीस जागांमधली एक जागा ही आदरणीय श्रीमंत छत्रपती Udayanraje Bhosale साहेबांची आपल्या मतदारसंघातली असली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी केलेली आहे. मी सकाळपासून महाराज साहेबांना सांगतोय की माझा मतदारसंघ हा विकास कामाकडे बघून मतदान करणारा मतदारसंघ आहे. जरूर या मतदारसंघानं अनेक चढ उतार बघितलेत, राजकीय चढ उतार बघितलेत, परंतु विशेषतः दोन हजार चार ला मी पहिल्यांदा आमदार झालो, पुन्हा दोन हजार नऊ ला आपल्या सगळ्यांनी मला सक्तीच्या रजेवर पाच वर्ष पाठवलं आमदारकीच्या, आणि पुन्हा मी चौदाला तुम्ही मला आमदार केलं, परत मला एकोणीसला आमदार केलं. या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्यांदा अडीच वर्ष राज्यमंत्री होतो. आता त्या शासनामध्ये आम्ही असल्यामुळं ते कसं सरकार चाललं होतं हे आता या ठिकाणी बोलण्याचा विषय नाही, ते झाला इतिहास पाठीमागं.
आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली की आपल्याला शिवसेना भारतीय जनता पक्षाची युतीच करावी लागणार आहे. जी युती वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केली होती, जी युती स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केली होती, ही एका विचारानं असणारी युती होती. परंतु मागची अडीच वर्ष पदासाठी म्हणा, सत्तेसाठी म्हणा, कशासाठी म्हणा, परंतु ज्यांचे फोटो लावून आम्ही निवडून आलो, ज्यांचे फोटो लावून तुम्ही आम्ही आपण मतं मागितली, एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो आपल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये असायचा, दुसऱ्या बाजूला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो असायचा. लोकांनी त्या युतीला मतं दिली आणि निकाल लागल्यानंतर एकाएकी एकदम उलटी बाजू जी होती, एकदम विरुद्ध बाजू जी होती, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध आम्ही राजकीय संघर्ष केला, ज्यांच्या विरुद्ध आम्ही टीका केली, ज्यांच्या विरुद्ध आम्ही मतं मागितली आणि ज्यांच्या विरुद्ध लोकांनी आम्हाला निवडून दिलं, त्यांच्याच मांडीला मांडी लावून अडीच वर्ष बसायची वेळ केवळ पक्षाचा आदेश म्हणून त्यावेळी आमच्यावरती आली. मी अनेक <clears throat> मोठ्या सभातनी सांगितलं, एकवीस दिवस दोन हजार एकोणीसचं सरकार बनायला एकवीस दिवस लागले होते. तीन वेगवेगळ्या हॉटेलमध्ये एकवीस दिवस आम्हाला ठेवलं होतं. प्रत्येक वेळी उघडपणानं बोलणारा आमदार मी आणि अनिल बाबर साहेब होतो. आम्ही उघड सांगायचो की आम्ही ह्यांच्या विरुद्ध निवडून आलोय, ह्यांचा आमचं खाली गावागावामध्ये वाद आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला आहेत, विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीला आहेत, पंचायत समितीला आहेत, जिल्हा परिषदेला आहेत, सगळीकडे आहेत. आणि त्यांच्याबरोबर आपण कसं तुम्ही आम्हाला बसायला सांगताय, हे आम्हाला मान्य होणार नाही. आमदार आम्ही दोघं होतो, चार झाले, दहा झाले, पंधरा झाले, वीस पंचवीस आमदार. आम्ही सांगत होतो की ही महाविकास आघाडी करू नका, आपल्याला जे काय तुम्हाला वरच्या पातळीवर चर्चा करायची ती करा, पण भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणा. दोन दिवस अगोदर आम्हाला बोलवलं आणि उद्धव साहेबांनी सांगितलं पक्षाचा आदेश तुम्हाला मानावा लागेल. मी निर्णय घेतलाय, आपल्याला पवार साहेबांच्या बरोबर आणि काँग्रेस बरोबर सरकार करायचंय. आता मला सांगा, इथं तुम्ही बसलाय, एखादा आदेश मी तुम्हाला दिला, गपगुमान तुम्हाला सगळ्यांना ते ऐकावं लागतं, बाबा साहेबांनी सांगितले म्हणजे आपल्याला ऐकलं पाहिजे. तसं आम्हाला त्यांनी सांगितलं, मी निर्णय घेतलाय, माझा आदेश आहे तुम्हाला, तो आमदारांना सगळ्या मान्य करावा लागेल. आम्ही गपगुमान सोसलं, पण त्या पद्धतीनं जे काम झालं अडीच वर्ष ते केवळ आणि केवळ शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वाचे विचार हे त्या अडीच वर्षामध्ये आम्हाला बोलता येत नव्हते. का? तर ते विचार काँग्रेसला पटायचे नाहीत, ते विचार राष्ट्रवादी काँग्रेसला पटायचे नाहीत. म्हणजे ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे तुम्ही सांगता मी सुपुत्र आहे, त्यांच्या राजकीय विचाराचा मी वारसदार आहे, ते हिंदुत्वाचे विचार सुद्धा अडीच वर्षात तुम्हाला घेता आले नाहीत. का? तर तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, तुम्हाला सत्ता मिळाली होती. आणि म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतले चाळीस आमदारांनी आणि अपक्ष असणाऱ्या दहा आमदारांनी वेगळी भूमिका घेतली आणि आम्ही सांगितलं की आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची पस्तीस वर्ष जुनी असणारी जी युती आहे तीच युती घेऊन आम्हाला पुढे जायचंय. आणि त्या युतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळालं, आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद मला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने विकासाचं काम जर कुठनं सुरू झालं असेल तर शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार आल्यानंतर ही काम या ठिकाणी सुरू झालं. आज परत एकदा तीच युती घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पुढे आलेलो आहे. आज आमचे विरोधक येतील, आपले विरोधक येतील, अनेक बाजूने टीका करायचा प्रयत्न करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मगाशी जे मी सांगितलं, विकास कामांच्या जोरावरती आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं. मी मगाशी महाराज साहेबांना गाडीमध्ये सांगत होतो की विकास कामाकडे बघून मतदान करणारा हा माझा तालुका आहे. या तालुक्यानं मी मगाशी म्हटलं तसं अनेक चढ उतार बघितले. आमच्या सुद्धा देसाई गटानं एकवीस वर्ष आम्हाला लागली लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या पश्चात गेलेली आमदारकी परत देसाई गटाकडे आणायला आम्हाला एकवीस वर्ष लागली. पण हा देसाई गटाचा प्रामाणिक कार्यकर्ता आज चौथी पिढी देसाई कुटुंबाची सार्वजनिक जीवनामध्ये आहे. चार चार पिढ्या एका कुटुंबाबरोबर प्रामाणिकपणे काम करणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता, निष्ठावान माझा मावळा आहे. अशा कार्यकर्त्यांच्या मुळे राजकीय जीवनामध्ये अनेक अपमान आमचे झाले, अनेक पराभव आम्हाला स्वीकारावे लागले. पण या कार्यकर्त्याच्या जिद्दीच्या पाठबळाच्या जोरावर आम्ही कधी या ठिकाणी मागं हटलो नाही. पण आमच्या विरोधकांनी जे विकासाचं विकास कामामध्ये सुद्धा राजकारण केलं, तसं राजकारण आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर मी कधीच केलं नाही. आपल्याला आठवत असेल दोन हजार चार ला मी आमदार झालो तेव्हा पहिलं भाषण केलं होतं. निकाल लागला म्हणलं आज गट तट पक्ष संपले, आज आपण आता ह्या तालुक्याचे आमदार झालेलो आहे. मला मत देणाऱ्याचा सुद्धा मी आमदार आहे आणि मला मत न देणाऱ्याचा सुद्धा मी आमदार आहे. मी येणाऱ्या प्रत्येकाचं काम माझ्याकडे जो जो आला त्या त्या प्रत्येकाचं काम जेवढे मला अधिकार आमदार असताना होते तेवढे वापरले, जेवढे राज्यमंत्री असताना वापरले, जेवढे आता पालकमंत्री मंत्री म्हणून आहेत तेवढे वापरले. कारण शेवटी आज त्याला आपल्याला मत दिलं नसेल, पण उद्या विकासाचं काम केल्यानंतर जरूर मतदानाला जाताना त्याची सदसद विवेक बुद्धी त्याला सांगणार आहे की अरे हा आमदार म्हणून याच्याकडे आपण शंभूराजाकडे गेलो, आपण त्याला मत दिलं नव्हतं, आपलं काम घेऊन गेलो तरी त्यानं आपलं काम केलं. आता उद्या आपल्या मताचा अधिकार बजावताना आपण त्यालाच मतदान केलं पाहिजे. अशा सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा माझा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी महाराज साहेबांना एवढंच सांगेन की साहेब, खूप मोठं भाषण मी करणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन की हा तालुका एका विचारानं बांधलेला तालुका आहे. मी ज्या देसाई गटाचा उल्लेख केला, आमचा देसाई गट पिढ्यान पिढ्या, मी सांगितलं तसं चार चार पिढ्या झाल्या या परिवाराबरोबर, या देसाई घरा घराण्याबरोबर या तालुक्यातल्या अनेक कुटुंबांनी ह्या संपूर्ण तालुक्याला आपलं नातं जोडलेलं आहे. आम्ही एकदा ठरवलं एखाद्या निवडणुकीमध्ये जिद्दीनं उतरायचं तर निश्चितपणे आम्ही त्याच ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरत असतो महाराज साहेब. आणि मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्या तालुक्याकडे आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली आणि आपल्या मनामध्ये ती खंत लावून राहिली की विधानसभेला मतदान झालं तसं लोकसभेला मागच्या निवडणुकीमध्ये झालं नाही. पण आज जेव्हा मला मंत्री केलंय शिंदे साहेबांनी, सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, स्वतःच्या ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री मला केलं, एवढा मोठा विश्वास राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या साध्या एका सामान्य कार्यकर्त्यावरती टाकलेला आहे. आणि त्याच जबाबदारीनं शिंदे साहेबांनी मला सांगितले की उदयनराजेंची जागा ही चांगल्या मताधिक्याने निवडून आणायची जबाबदारी पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई तुमची आहे. आता माझी जबाबदारी आहे सातारा लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मी काम करणार आहे. जर आपल्याच तालुक्यामध्ये मी अडकून पडलो तर मग बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी मला कसा वेळ मिळणार? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज महाराज साहेबांना एक शब्द आपण सगळेजण देऊया की जसं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मला मतदान झालं तसंच मतदान या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांना होईल. द्यायचा का शब्द आपण?
सगळेजण तशा पद्धतीनं काम करणार आहे का तुम्ही? हात वर करून सांगा प्रत्येकाने की या निवडणुकीमध्ये जेवढं मतदान मला व्हायचं तेवढं मतदान आपण माननीय महाराज साहेबांना या निवडणुकीमध्ये करायचंय. या निवडणुकीमध्ये आपल्याला महाराज साहेबांचं चिन्ह हे कमळाचं आहे, त्यामुळे शंभूराज देसाई उमेदवार आहे आणि शंभूराज देसाईलाच कमळा पुढे मतदान बटन दाबून आपण मतदान करतोय असं समजून येणाऱ्या सात तारखेला मतदान करा आणि प्रचंड मताधिक्यानं आदरणीय श्रीमंत छत्रपती Udayanraje Bhosale साहेबांना आपण या निवडणुकीमध्ये विजयी करूया, एवढाच या ठिकाणी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघामध्ये महाराज साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांनी आपल्याला संबोधित करावं अशी त्यांना विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब देसाई यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या सभेकरता उपस्थित लोकशाहीतले आपण सर्व राजे, आपण वेळात वेळ काढून मला आशीर्वाद देण्याकरता शंभूराज देसाईंच्या आणि माझ्या विनंतीचा मान राखल्याबद्दल आपलं या ठिकाणी स्वागत आणि आपल्याला मनापासून आपले आभारी मानतो. व्यासपीठावरती उपस्थित असलेले या मतदारसंघाचे कार्यक्षम कार्यरत लोकांसाठी असणारी तळमळीतनं त्यांनी भरपूर कामं या संपूर्ण करून या संपूर्ण मतदारसंघाचा चेहरा बदलून टाकला असे नामदार शंभूराज देसाई, माझे मित्र भरत नाना पाटील, सकटे सर, सावित्री बडेकर, विजय पवार, सुरेश पानसरे पानसर, विजय शिंदे, सुधाकर देसाई, पांडुरंग नलावडे, अशोक डिगे, शरद भिसे, विलास देसाई, किरण दशवंत, शंकर पाटील, अजित भिसे, अमित भिसे, सुनील पानसकर, शिवाजी पानसकर, जयवंत शेरार, गोरख देसाई, चंद्रकांत भिसे आणि या व्यासपीठावरती उपस्थित असंख्य असे आणि या संपूर्ण मान्यवर आणि उपस्थित आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझे तरुण मित्रांनो, नुकतंच आपलं ज्यांनी मनोगत व्यक्त केले असे आमचे मित्र आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नामदार शंभूराज देसाई यांनी थोडक्यात पण मोजक्या शब्दात हे सांगितलं आणि सांगणं गरजेचं होतं. कारण कारण नसताना, चुकी चूक नसताना गद्दार जेव्हा यांना संबोधित ज्या लोकांनी केलं तर देवाच्या न्यायालयात न्याय मिळतो. वास्तविकरित्या शब्द गद्दारी केली कोणी हे आपल्याला पाहायला मिळतं, कारण या संपूर्ण एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जर गद्दारी केली असती तर त्यांना शिवसेना आणि त्यांचं चिन्ह मिळालं नसतं. त्याचप्रमाणे अजितदादांना सुद्धा आज जे चिन्ह मिळालं त्यातून एक मात्र निश्चित आहे की महायुतीचे सर्व भारतीय जनता पक्ष आणि सर्व जे मित्र पक्ष आहेत या सगळ्यांची जी युती झाली ती एका एक वैचारिक युती झाली. विचार एकच होता की आजपर्यंत रखडलेला विकास त्याला चालना आपण दिली पाहिजे आणि त्यामुळं विचार त्याच विचारांनी प्रेरित होऊन ही सर्वजण एकत्र आली. एका बाजूला एकत्र आल्यानंतर बरेच आरोप प्रत्यारोप झाले, पण त्याच्याकडे नजर त्याला नजर अंदाज कर, करत करत या संपूर्ण सर्व सर्वांनी एक विकासाचा ध्यास घेऊन विकास कामं केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यात गेल्यानंतर आणि त्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यात गेल्यानंतर आपल्याला मार्गी लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे केव्हा होतं? जेव्हा एक स्थिर सरकार असतं. एका बाजूला महायुती म्हणजे स्थिरता आणि विकास कामांची घोडदौड, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि मित्रपक्ष अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये असणारी जी विस्कळीतता आहे ती पाहायला मिळते. आणि तर एकामेकाला धरून फक्त एवढ्या करताच त्यांनी एकत्र आलेत की आपल्याला ही सत्ता कुठल्याही परिस्थितीत मिळवायची. हे म्हणजे एक फार म्हणजे स्वप्नात म्हणजे म्हणजे एक स्वप्न बघितल्यासारखं आहे, कारण की ते स्वप्न कधी पूर्ण होणार नाही, कारण कुठलंही एक उद्दिष्ट त्यांच्या समोर नाही आहे. सत्ता हस्तगत करणे आणि स्वतःचा जो काय स्वार्थ साधण्याकरता मग विकास हो ना हो, पण स्वतःचा वैयक्तिक विकास हा झाला पाहिजे, ह्या एवढ्या संकुचित क्रियानिष्ठ विचारांनी एकत्र आलेली ही संपूर्ण महाविकास आघाडी.
आज महायुतीचं संपूर्ण नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी यांनी संपूर्ण यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची जी घोडदौड चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या संपूर्ण महाविकास आघाडीला जर विचारलं की तुमचं नेमकं पंतप्रधानांचा उमेदवार कोण असणार आहे, त्यात त्यांच्यामध्ये एवढी वादावादी आहे की प्रत्येकजण म्हणतोय की मला व्हायचंय, मला व्हायचंय, मला व्हायचंय. आणि त्यामुळं अशा ज्यांना दे दिशाहीन झालेली अशी ही महाविकास आघाडीच्या कडे दुर्लक्ष द्या. काँग्रेसच्या ताब्यात जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून जवळपास पंचा पन्नास पंचावन्न वर्षाचा कालावधी होता. एवढं त्यांच्या हातात एकतर्फी सत्ता होती, केंद्रात आणि प्रत्येक राज्यामध्ये सत्ता होती. काय केलं यांनी ह्याचं कधी आपण आपण याच्याकडं जरा आपण विचारणा करणार आहोत का नाही? आपण सुद्धा या संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रातनं नेहमीच काँग्रेसला मतदान करून निवडून दिलं. काय केलं? या संपूर्ण पाटण तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर नैसर्गिकरित्या अत्यंत दृष्ट लागण्यासारखा एवढा सुंदर असा परिसर आहे. पण ह्या संपूर्ण परिसरात राहणारे जे तुमच्यासारखे लोकशाहीतले राजे आहेत त्यांच्या व्यथा देखील तेवढ्याच गंभीर आहेत. उदरनिर्वाह करण्याकरता आज लोकांना संपूर्ण कुटुंबाची काळजी घेण्याकरता मोठमोठ्या शहरांकडे धाव घ्यायला लागते. लोक विस्थापित झाले अनेक वर्षापूर्वी. कोण मुंबईला गेला, नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेले आणि कशावर गेले तर अंगावरच्या कपड्यावर गेले. पण अभिमानाने सांगावं असं वाटतं की त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आज एवढ्या मोठ्या संस्था निर्माण केल्या की त्याची कोट्यावधी रुपयाची उलाढाल होती. मग एक प्रश्न माझ्या मनात काय, शंभूराज देसाईंच्या मनात काय, सगळ्यांच्या आपल्या मनात येतो की जर त्या ठिकाणी जाऊन एवढं करू शकत त्यांनी एवढं शून्यातनं विश्व निर्माण केलं, तर ह्या ठिकाणी जर त्यांना आपण तशाच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर ह्या ठिकाणी सुद्धा त्याच्याहून मोठं विश्व हे सर्वजण हे तरुण मंडळी जी आज आहे ते करू शकतात आणि ते निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. हे सगळं करत असताना स्थिर सरकार असणं गरजेचं आहे. म्हणजे योजना राबवल्या जातात. अनेक वर्ष ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी वास्तविकरित्या काँग्रेस पक्षाने निदान कृष्णा खोरे प्रकल्पाची योजना राबवली राबवायला हवी होती, पण ती सुद्धा राबवली नाही. ज्यावेळेस शहाण्णव साली मी जो प्रस्ताव घेऊन कैलासवासी आदरणीय वंदनीय मुंडे साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी त्यांना त्या साधक बाधक चर्चा झाली आणि त्या विश्व कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली, ज्याचा मी उपाध्यक्ष देखील होतो, कारण की अध्यक्ष हा त्या खात्याचा मंत्री असतो. असं असताना त्यावेळेस साडेबारा हजार कोटीचा हा संपूर्ण प्रोजेक्ट होता. एक दोन न तर आपल्या संपूर्ण ह्या संपूर्ण सातारा जिल्ह्यात अकरा मोठी धरणं झाली. तुमच्या या भागात तर वांग मराठवाडीसारखं धरण झालं, ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. पण मधला काळ नव्याण्णव नंतर पुन्हा एकदा आपणच सर्वांनी, तुम्ही लोकशाहीतल्या राजांनी कौल का विरोधात दिला मला माहित नाही, पुन्हा सगळ्यांना घरी बसून टाकलं. आणि मग एक दोन तीन चार असे करता करता पंधरा वर्ष निघून गेले. ह्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये सत्तांतर झाल्यानंतर जे आजचे सध्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, हे त्यावेळेस त्यांच्याकडे सिंचन खातं त्यांच्याकडे होतं, इरिगेशनचं खातं त्यांच्याकडे होतं. या पंधरा वर्षामध्ये त्यांनी एक रुपया सुद्धा, एक रुपया सोडून द्या, एक पैसा सुद्धा ह्या जे कामं कृष्णा खोरे प्रकल्पाचे रखडलेले होते त्याच्याकरता एक पैसा सुद्धा दिला नाही. आणि आज या ठिकाणी येत असताना ठिकठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आज ठिकठिकाणी जाऊन गावोगावी जातात आहे आणि सांगतात आहे की आम्हाला म-, हे करा, मतदान करा. कुठल्या हिशोबाने तुम्ही लोकांसमोर जाता? लोक सुद्धा आता संज्ञान झाले, लोक आता दूरदृष्टी वाढली. मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना समजते तुम्ही किती घोटाळे केलेत. काल तर टी व्हीवरती संपूर्ण त्यांचं जे वाशी मार्केटमध्ये झालेला जो मुतारीचा घोटाळा, त्यानंतर टी डी आरचा घोटाळा चार हजार कोटीचा, त्याचा उल्लेख केला. तसं वास्तविक बघायला गेलं तर ही आता सध्या ही अंतरिम जामीनवर आहे, ते जामीन कधीही कॅन्सल होऊ शकतं. मला त्या तपशिलात जायचं नाही, पण हे करत असताना आपण विचार करायला पाहिजे की जे यशवंत विचार सांगतात असे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते यांनी विचार करायला हवा होता की संपूर्ण ह्या सातारा लोकसभा मतदारसंघातनं एक एक मी दोन पण म्हणत नाही, एकच चारित्र्य संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळाला नाही का? आणि मग अनेकदा तुम्ही जे जेव्हा यशवंत विचार सांगता, यशवंत विचार म्हणजे लोक कल्याणाचा विचार, आणि ज्या वेळेस तुम्ही यशवंत विचार सांगत सांगताना अशा लोकांना जेव्हा उमेदवारी जाहीर करता त्यामुळं यशवंत विचारांना तिलांजली दिली देण्या यशवंत यशवंत विचारांना तिलांजली दिल्यासारखं हे मला दिलं, तिलांजली देण्याचं काम तुमच्या हातून घडतं. प्रत्येक वेळेस संपूर्ण दुसऱ्याचं काय जे काय असेल त्यांचं दडवण्याकरता फक्त यशवंत विचाराची घोषणा करायची. या रयत शिक्षण संस्थेच्या बाबतीत जिथं त्याचं रोपटं आमच्या आजी आणि आजोबा यांच्या हस्ते आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या माध्यम शुभ हस्ते ते लावण्यात आलं. घटना तयार तयार करण्यात आली आणि घटनेतनं पहिलं एक वाक्य होतं, पहिलं मुद्दा की जो कोण ह्या संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल तो ह्या संस्थेचा पदसिद्ध अध्यक्ष असणार आहे. का तर संस्था शासन कोणाचं पण येऊ दे, पण त्याच्या मागचा मान, त्यांच्या मागचा विचार बघा तुम्ही की बहुजन समाजातले लोक, मुलं, दुर्गम भागातले लोक, मुलं हे शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, हा त्याच्या मागं मूळ विचार. या हे त्या विचार ते कर्मवीर भाऊराव पाटलांची जी त्यांनी जे तयार केलेली घटना त्याला सुद्धा त्यांच्या विचारांना तिलांजली देण्यात आली, ती घटना बदलून टाकली आणि प्रायव्हेट संस्था असल्यासारखी जिथं आता बिना म्हणजे बिना पैसे देता तिथं ॲडमिशन मिळत होती, आज त्या ठिकाणी आता तिथं पैशाचं गोळा करण्याचं साधन सुरू झालं. मी आवर्जून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं, मला आश्वासन आश्वासित केलंय की हे संपूर्ण या निवडणुका संपल्यानंतर त्याच्यात ते लक्ष घालणार आणि मी तसंच निवेदन मी आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री यांना सुद्धा देणार आहे की त्यांनी सुद्धा लक्ष घालावं, कारण की हे अत्यंत महत्त्वाचा विषय. महत्त्वाचा विषय का तर आज जे तुमच्या कुटुंबातले जे लहान लहान मुलं आहेत ते आज जरी लहान असले तर त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळालाच पाहिजे. तो त्यांचा जन्मसिद्ध जन्मसिद्ध हा अधिकार हक्क आहे, त्याच्यापासून ते वंचित राहता कामा नये. आज जरी लहान असले तर कधी ना कधीतरी मोठे होणार. तुमच्या कुटुंबाचा आधार एवढंच नाही तर ह्या देशाचा आधार स्तंभ हे लोक आहेत. आणि मग त्यांना शिक्षण जर त्यांना मिळालं नाही तर मग होणार काय? त्यांची दृष्टी, त्यांचा दृष्टिकोन व्यापक होणार नाही आणि शिक्षणाअभावी मग तसंच ते त्यांचं किती प्रगती होणार नाही. आणि अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज आता एवढंच मला सांगावं असं वाटतं की निर्णय तुमचा आहे, निर्णय तुम्ही घेणार आहात. सांगण्याचं काम, माझे मत मांडण्याचं काम मी आम्ही शंभूराज देस शंभूराज देसाईंनी केलं, मी मी केलं, पण शेवटी अधिकार तर तुम्ही आहात.
त्यांच्यासारखं आम्ही कधी विचार केला नाही की माझ्यामुळं संपूर्ण समाज आहे. आम्ही दोघं विनम्रपणे सांगतो की तुमच्यामुळं आम्ही दोघं आहोत या ठिकाणी. तुमचा आशीर्वाद, तुमचं माता भगिनीची साथ, तरुणांचं प्रेम आणि हात हातभार हेच आमची खरी ताकद आहे. कारण की एका आणि एकत्र येऊन आपण सर्वांनी एक विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करू. केंद्र शासनाच्या माध्यमातून लागणारा जेवढा निधी आहे ह्या संपूर्ण माझ्या मतदारसंघातले प्रत्येक आमदारकीच्या मतदारसंघात तो तिथं त्या त्या मतदारसंघातल्या आमदारांना विचारून त्यांना त्यांचा विश्व त्यांना विश्वासात घेऊन तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन हा दिला जाईल. जास्तीत जास्त अजून वेगाने प्रगती आपल्याला करायची आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मला आशीर्वाद देण्याकरता मी मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की या संपूर्ण मतदारसंघ लोकसभेच्या मतदारसंघात सहा सहा आमदारकीचे मतदारसंघ आहेत. यापैकी चार जे आमदार आहेत हे संपूर्ण महायुतीचे आमदार आहेत आणि दोन जे आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत. आणि जर संपूर्ण मतदारांची एक आकडेवारी जर पाहिली तर मतात त्या दोन मतदारसंघामध्ये मताचं विभाजन झाल्यामुळं तिथं चुकून माकून हे दोन्ही महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले. ही खासदारकीची निवडणूक झाल्यानंतर तीन चार महिन्यातच आमदारकीची निवडणूक असणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही मी तुम्हाला आत्ताच सांगतो, शंभूराज देसाई तर इथले आमदार असणारच आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. पण त्याचबरोबर बाकी पाचीच्या पाची आहे, बाकी सहाच्या सहा मतदारसंघामध्ये संपूर्ण महायुतीचे आमदार असणार आहे हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि या ठिकाणी आपण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या या संपूर्ण एकीला कोणाची दृष्ट लागू नये एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तरुण मुलांचं जास्तीत जास्त प्रगती व्हावी, त्या प्रगतीकरता जे जे म्हणून सहकार्य जे जे काम म्हणून माझ्याकडनं संप माझ्या आणि शंभूराज देसाईंकडनं जे जे म्हणून आमचं सहकार्य लागेल त्यात आम्ही कुठेही पडणार नाही हे आवर्जून या ठिकाणी नमूद करतो आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.